तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी कावड यात्रा अकोला शहरातील राजराजेश्वर मंदिरातून निघते. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेल्या पालखी सोहळ्यामध्ये शिवभक्तांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार सकारात्मक प्रयत्न करत आहे. यासाठी लागणारा निधी महायुती सरकार कमी पडू देणार नाही, असा शब्द भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी दिला आहे. अकोला शहरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक, भक्ती आणि मानवतेचे प्रतीक असलेली कावड यात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या कावड यात्रेदरम्यान शिवभक्तांना कोणताही त्रास होऊ नये, शिवभक्तांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी शिवभक्तांसोबत आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे व भाजप नेत्यांनी संयुक्तरित्या बैठक संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग, महानगरपालिका, वीज वितरण, सार्वजनिक बांधकाम, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावण्यात आले होते. संबंधित अधिकाऱ्यांना सोबत घेत कावड मार्गाची प्रत्यक्ष पाहणी करून अडचणी समजून घेतल्या आणि 24 जुलैच्या आत संपूर्ण व्यवस्था व सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार रणधीर सावरकर यांनी सांगितले. यावेळी भाजपा नेते विजय अग्रवाल, जयंत मसने, कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील, राष्ट्रीय महामार्गाचे बागुल, मनपाचे कार्यकारी अभियंता अजय गुजर, अमोल डोईफोडे, बाकोडे, विठ्ठल देवकाते, अनिल बिडवे, दिनोडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.